Baramati तालुक्यातील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या एकवीस पैकी sharad pawar गटाने सहा जागा मागितल्याची सूत्रांची माहिती आहे. ajit pawar सहा पैकी किती जागा देतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. सकाळी साडेदहा वाजता अजित पवारांच्या पॅनेलची अंतिम यादी जाहीर होईल आणि बावीस जूनला मतदान होईल. या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी जयदीप भगत आपल्याला अधिक माहिती देतील. जयदीप, नक्की कशा पद्धतीचं समीकरण या माळेगाव साखर कारखान्याच्या या संपूर्ण निवडणुकीच्या अनुषंगाने बनण्याची शक्यता आहे?
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं असतं, कारण इथली निवडणूक जी आहे ती सहकार क्षेत्रातली अतिशय रंजकदार होत असते. आज निवडणूक अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे आणि याच्यामध्ये कोण कुणासोबत जाणार हे अद्यापपर्यंत सस्पेन्स सस्पेन्स कायम आहे. मात्र जी सूत्रांच्या आधारे माहिती मिळते आहे, शरद पवारांचा गट हा अजित पवारांसोबत जाणार असल्याची जी आहे ती माहिती सूत्रांच्या आधारे मिळते आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून जरी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली असली तरी शरद पवारांचा गट हा अजित पवारांसोबत या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपलं एकत्र येऊ शकतो अशी जी आहे ती परिस्थिती आहे. सकाळी दहा वाजता ही यादी जरी जाहीर होणार असली तरी गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि आज अंतिम यादी साधारणतः दहा ते साडेदहाच्या दरम्यान येऊ शकते. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा आहे की chandrarao tawre जे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी sahkar bachao panel केलेला आहे. खरं तर अजित पवारांचा एकत्रित प्रयत्न होता की निवडणूक ही बिनविरोध व्हावी किंवा chandrarao tawre यांचं पॅनल तसेच sharad pawar यांचं पॅनल आणि राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांचं पॅनल एकत्र येऊन निवडणूक लढवता लढवावी अशी अजित पवारांची इच्छा होती. मात्र chandrarao tawre यांनी जी माहिती मिळते आतापर्यंत ते एकत्र पॅनल लढण्याचा आहे तो नकार दिलेला आहे. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये sharad pawar आणि ajit pawar गट एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. आता नेमकं काय होतं ते अवघ्या काही वेळामध्ये कळत असलं तरी सूत्रांच्या आधारे जी माहिती मिळते आहे ती अशीच आहे की sharad pawar आणि ajit pawar गट एकत्र हे या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आहे ती एकत्र येऊ शकतात. बावीस तारखेला मतदान आहे आणि चोवीस तारखेला निकाल आहे.